नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आबा हे सर्वांना म्हणतात की चला आता जेवायला सुरुवात करा आणि अद्वैतला म्हणतात की अद्वैत, अरे तू सर्वांसमोर कलाला असे का बोललास? कारण ती असे का करेल आणि तू तिच्यावर चक्क सर्वांसमोर आरोप केला. तर लगेच अद्वैत उठतो आणि सर्वांसमोर तो कलाची हात जोडून माफी मागायला सुरुवात करतो. तेव्हा मात्र सरोजला खूप राग येतो. रागाने ती हे सर्व बघत असते. अद्वैत कलाची सर्वांसमोर माफी मागतो की चुकले माझे की मी तुला जाब विचारला. कला फक्त अद्वैतकडे बघत असते. तर लगेच आबा म्हणतात की अरे अद्वैत, माफी मागण्याची काही गरज नाही, अरे फक्त मी तुला असेच विचारले होते, बस खाली. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही आबा, तसे नाही, माझ्या हातून चूक झाली, मग माफी मागितलेली बरी असते आणि सध्या तर कामाचा खूप प्रेशर आहे, त्यामुळे माझी चिडचिड होत असते, खरेची यात काही चूक नाही. तर लगेच सरोज रागाने अद्वैतकडे बघत असते. आबांना मात्र हसू येते आणि अद्वैत खाली बसून जेवायला सुरुवात करतो. तेव्हा कला त्याच्याकडे रागानेच बघत असते. त्यानंतर नैना ही रूममध्ये येते, राहुल सुद्धा तेथेच असतो. तेव्हा नैनाला खूप राग येतो, कारण सर्वांसमोर आबाने त्या कलाचीच बाजू घेतलेली असते. तेव्हा ती रागाने म्हणत असते की अरे राहुल, मी प्रत्येक वेळेस त्या कलाला अडकवण्याचा प्रयत्न करते, परंतु काही झाले तरी तिची चूक असताना सुद्धा ती आबा तर तिचीच बाजू घेत असतात. त्या आबांना तर तिचा पुळका आहेच, परंतु तो अद्वैत तर पाठीशी खंबीरपणे उभा असतो. एखाद्या चांगल्या नवऱ्याकडून बायकोला जे काही हवे असते, अपेक्षा असतात, अगदी परफेक्ट, अगदी तसाच वागतो तो. खरंच तो सुद्धा किती सपोर्ट आहे. आणि तेव्हा नैनाचे लक्ष हे राहुलकडे जाते, कारण नैना जे काही बोलत असते त्याकडे राहुलचे अजिबात लक्ष नसते. आपल्या मोबाईलमध्ये तो व्यस्त असतो. तर नैना ही सर्व बघते, तिला खूप राग येतो. रागानेच ती राहुलजवळ येते, त्याच्या हातातील फोन हिसकावते आणि बेडवर फेकून देते. राहुलला सुद्धा नैनाचा खूप राग येतो. राहुल लगेच तटकन उठतो आणि काय ग, काय चालले तुझे, असे रागानेच विचारतो. कसला हा फालतूपणा तुझा हा? तेव्हा नैना म्हणते की काय रे, तुझे काय चालले, मी तुझ्याशीच बोलते ना. अरे तो अद्वैत पौक सर्वांसमोर तो कलाची बाजू घेतो, कधीही तो तुला एकटे टाकत नाही आणि तू तर रूममध्ये मी तुझ्याशी काय बोलते याच्याशी सुद्धा तुझे घेणे देणे नसते. तेव्हा राहुल म्हणतो की हे बघ, मला तुझ्याशी बोलण्यात कोणताही इंटरेस्ट नाही. त्यावर नैना म्हणते की हो अरे, मला सुद्धा तुझ्याबरोबर बोलण्यात इंटरेस्ट नाही, पण नवरा म्हणून काहीतरी कर्तव्यही असतात. पण दिवसभर मात्र तुला त्या मोबाईलवर गेम खेळणे, पार्ट्यामध्येच मग्न असतो, माझ्याकडे तुझं थोडं सुद्धा लक्ष नसते. तेव्हा राहुल म्हणतो की हे बघ नैना. तर नैना त्याला काही बोलून देत नाही आणि हे प्लग, मला कोणतंही एक्सप्लेशन देऊ नकोस. या घरात आल्यापासून मी बघते की तुला फक्त आयुष्यात हा एन्जॉयच करायचा असतो. अरे पण स्वतःचे नाव मोठे व्हावे, प्रॉपर्टीत शेअर मिळावा किंवा दुसऱ्यांच्या डोक्यावर पाठ ठेवून आबांच्या तोंडात आपले नाव यावे यासाठी काही प्रयत्न करावेत, यासाठी तुझे कोणतेही प्रयत्न तर नाहीत. खरंच राहुल, तुझ्याबरोबर लग्न करून मी फसले आणि एक नंबरचा तू युजलेस आहे.
ते ऐकून राहुल तर इतका भडकतो आणि जोरात तो आपला हात वर उचलून नयनाच्या कानामागे देणार तोच लगेच रोहिणी तेथे येते. रोहिणी लगेच राहुल ओरडते. रोहिणी रागानेच राहुलला जवळ येते आणि काय रे, काय चालले राहुल? अरे प्रेग्नेंट आहे ती आणि आपल्या घरची सून सुद्धा आहे, जर तिला काही झाले तर केवढ्याला पडेल हे तुला माहिती आहे का? तेव्हा राहुल म्हणतो की मॉम, तू मला ओरडतेस आणि हिच्या प्रेग्नेन्सीचे कारण तर तू मला देऊच नकोस. अगं तू का हिची बाजू घेतेस आणि मी तुझा मुलगा आहे, लक्षात ठेव. तेव्हा रोहिणी राहुलवर इतकी भडकते आणि अगोदर तू या रूमच्या बाहेर जा असे त्याला म्हणते. तेव्हा रोहिणी नयनाला शांत करते आणि मी राहुलशी बोलते, तू टेन्शन घेऊ नकोस म्हणून रोहिणी लगेच बाहेर जाते. त्यानंतर इकडे अद्वैत आणि कला झोपण्यासाठी रूममध्ये येतात. तर अद्वैत लगेच कलाला म्हणत असतो की काय ग, तू सर्वांसमोर मला तोंडावर पाडायचे ठरवलेस का? सर्वांसमोर माझं जेवण तू तिखट बनवले. तेव्हा कलाही रागाने अद्वैतला म्हणते की जर मला तुला तिखट खायचे घालायचे असते तर मी सहजपणे तुला सर्वांसमोर तिखट घालू शकले असते, म्हणजे माझी हरकत नव्हती. आणि जर तुला तिखट खायला घालायचे असेल तर मी कसेही घातलेच असते, पण आज मात्र मी तसे जेवण बनवताना काही ठरवले नव्हते आणि उगाच कशाला घरच्यांना त्रास, पण मला जेव्हा पाहिजे तेव्हा मी सगळ्यांसमोर तुला तिखट खायला देऊ शकते. उपमा जसा तुला खायला लावला अगदी तसा. तेव्हा अद्वैत खूप रागावतो आणि काय ग, तू मला मूर्ख समजतेस का? आणि तू सारखं सारखं मला असं तिखट खायला देशील आणि मी गुपचूप मूर्खासारखं ते खाईल, इतका मूर्ख मी वाटलो का तुला? तेव्हा कलाला हसू येत असते आणि ती आपली गादी टाकता टाकता म्हणत असते की हे बघ, मी तुला आत्ता काही म्हणत नाही, तूच स्वतःला मूर्ख म्हणून घेतो. स्वतःला मूर्ख आहे मूर्ख आहे असे 3 वेळा म्हणून घेतले. तेव्हा अद्वैत म्हणतो की गप्प बस, मी मूर्ख असो किंवा नसो तुझ्या सर्टिफिकेटची मला गरज नाही. आणि काय ग, स्वतःला तू इतकी अतिशहाणी समजतेस का? अगं मला सुद्धा माहिती आहे तुझे सर्व गेम्स, तू मुद्दाहून हे सर्व करते आणि सर्व भाजी तू तिखट केली, आबांसमोर मी बोलेल आणि तू मला तोंडावर पाडशील म्हणून तू हे सर्व करते. तेव्हा कला म्हणते की अरे मी तुला सांगितले ना एकदा की मला तुझ्यावर राग काढायचा म्हणून मी तुझ्याशी असे वागते, पण अरे तुझ्यावरचा राग मी सगळ्यावर कशाला काढू, त्यांना कशाला उगाच घरच्यांना शिक्षा. आणि तसेही आज आल्यापासून माझा मूड नाही, तुझ्याबरोबर बोलण्यात मला कोणताही इंटरेस्ट नाही, तूच माझ्याशी बोलायला आला होता म्हणून मी तुझ्याशी बोलले आणि परत मी बोलणार नाही, आता झोपते, गुड नाईट. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू कोण ठरवणारी, तू म्हटली ना मला गुड नाईट, मग मी सुद्धा तुला गुड नाईट म्हणतो. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा good night good night good night. आणि खूप रागावतो आणि मनात म्हणतो की स्वतःचीच कायम मनमानी करत असते की हिला कधी बोलायचे कधी झोपायचे सर्व हिच्या मनावर, याला काय अर्थ. माझ्याकडे तर बोलण्यासाठी खूप मुद्दे होते, पण लगेच रागाने तो कलाकडे बघत असतो. तेव्हा कला मात्र त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि झोपते. तर अद्वैत सुद्धा लगेच वैतागून आपल्या बेडवर येतो आणि झोपतो.
त्यानंतर इकडे रोहिणी ही राहुलकडे येते आणि राहुलला म्हणते की राहुल, अरे काय चालले तुझे हे सर्व? तू तिच्यावर हात उगरला, तुला कळते का तू काय करतोस ते? तेव्हा राहुल म्हणतो की मॉम, मला व्यवस्थित कळते की मी काय करतो ते, पण तू काय इतकी चुकीचे वागते? शुद्धीत आहेत ना? अगं मी तुझा मुलगा आहे आणि आपण दोघ एका टीममध्ये आहोत आणि नैना त्या टीममध्ये नाही, पण तरी सुद्धा तू सारखी सारखी त्या नैनाचीच बाजू का घेतेस? तेव्हा रोहिणी मात्र खूप चिडते आणि राहुल, तुम्हाला प्रश्न मात्र विचारायचे नाही. मी जे काही करते ना त्यामध्ये काही कॅल्क्युलेशन्स असतात, तुझ्यासारखे नाही उठसूट टाइमपास करत बसायला. तेव्हा राहुल सुद्धा भडकतो आणि मॉम, हेच मला तुझे आवडत नाही. तेव्हा रोहिणी सुद्धा त्यावर भडकते आणि हे बघ राहुल, मी तुला शेवटचे समजावते की माझ्या वाटेत तुम्हाला आडवे यायचे नाही आणि माझ्या प्लॅनिंग मध्ये नाहीच नाही. मागच्या वेळेस तू माझ्या प्लॅनिंग मध्ये आडवा आला होता, काय झाले त्या नैनाला बायको म्हणून तर तुला स्वीकारावे तर लागलेच, मग आता इथून पुढे आणखीन काही गडबड तुला करायची आहे का? आणि जर पुन्हा तू काही केले तर तू माझा मुलगा आहे हे विसरून जाईल मी. आणि हे बघ, कितीही जरी तू नाही म्हटला तरी ती तुझी बायको आहे हे मात्र तू विसरू नकोस, त्यामुळे तू तिच्याशी नीटच वागायचे, कळले का तुला? तेव्हा राहुलला खूप राग येतो आणि रागाने तो निघून जातो. तर रोहिणीला सुद्धा खूप राग येतो. रोहिणी म्हणते की मूर्ख कुठला. त्यानंतर इकडे संगीता आणि दिनकर झोपलेले असतात, पण संगीताला कायम कलाचे टेन्शन असते की कला आणि अद्वैत या दोघांमध्ये कधीही काहीच होऊ शकत नाही असे कलाने तिला सांगितलेले असते, म्हणून तिच्या जीवाला काही चैन मिळत नसते. तिच्या डोळ्यासमोर फक्त कलाचे लग्न तिने कोणत्या पद्धतीत लावून दिले हे सर्व क्षण आठवतात आणि कलाचेच बोलणे तिला आठवत असते. अद्वैतने हे सर्व नाटक रचले होते आणि यापुढे अद्वैत आणि तिच्यामध्ये काही होऊ शकत नाही म्हणून हे सर्व आठवून तिच्या डोळ्यात पाणी येते. तेव्हा कलाच्या काळजीने ती लगेच उठते आणि खूप रडत असते. आणि अद्वैत हा तिच्याबरोबर जे आजोबांसाठी नाटक करत होता असे चांगले वागण्याचे, त्यामुळे यापुढे माझ्यात आणि चांदेकरमध्ये काहीच होणार नाही असे कलाने सांगितलेले शब्द सारखे सारखे तिला आठवतात. आणि कलाच्या या आयुष्याला तीच जबाबदार आहे, तिच्यामुळेच कलाचे वाटोळे झाले, तिच्या आयुष्याची राखरांगोळी केली असे तिला वाटत असते. स्वतःलाच ती दोष देते. यामध्ये सर्वात मोठी चूक माझीच आहे, मीच तिच्या आयुष्याचा खेळ केला, त्यामुळे मला जगण्याचा कोणताही हक्क नाही. माझीच खूप मोठी चूक झाली आणि माझ्या चुकीची शिक्षा माझी पोरगी भोग. म्हणून ती किचनमध्ये असते आणि खूप रडत असते. किचनमध्ये जो रॉकेलचा ड्रम खाली ठेवलेला असतो तो घेते आणि आपल्या अंगावर पूर्णपणे रॉकेल ओतून घेते. मला जगण्याचा कोणताही हक्क नाही म्हणून स्वतःचा जीव ती देण्याचे ठरवते. त्यानंतर इकडे कलाला सुद्धा खूप बेचैन होते आणि तिला सुद्धा काहीतरी संकेत असल्याचा जाणवतो. तिला सुद्धा झोप लागत नसते म्हणून ती उठते आणि डायरेक्ट देवघरात येते आणि देवी आई समोर दिवे लावून ती हात जोडते. देवीला म्हणते की आई, असे का होते, काय असे घडणार आहे असे माझ्या मनाला सारखे सारखे राहून वाटते. अगदी मनाला हुरहुर लागली, काही विचित्र तर घटना घडणार नाही ना, मला खूप अस्वस्थ वाटते, हा कसला संकेत तर नाही ना देवा. त्यानंतर इकडे दिनकरला अचानक झोपेमध्ये खोकला लागतो आणि तो खोकत खोकत लगेच उठतो, परंतु संगीता त्याच्या जवळ नसते म्हणून तो इकडे तिकडे बघतो, संगीता कुठे गेली असेल म्हणून पाणी प्यायला घेतो आणि संगे संगे असा आवाज देत असतो आणि परत तो संगीताला आवाज द्यायला सुरुवात करतो. तेव्हा दिनकरच्या आवाजाने काजलला सुद्धा जाग येते. तर दिनकर लगेच संगीता संगीता करत बाहेर येतो. तेव्हा काजल लगेच उठते आणि बाबा का आवाज देत असतील, का ओरडत असतील, काय झाले असेल म्हणून काजल लगेच रूमच्या बाहेर येते. तर इकडे दिनकर हॉलमध्ये येतो, संगीता संगीता असा परत आवाज देत असतो. तेव्हा काजल म्हणते की अहो बाबा काय झाले, इतक्या रात्रीचे तुम्ही हॉलमध्ये आईला का हाका मारता? तेव्हा दिनकर घाबरतच म्हणतो की अगं मी तुझ्या आईला केव्हापासून आवाज देतो, परंतु ती तर खोलीतच नाही आणि कुठे गेली असेल आणि ते पण इतक्या रात्री. तेव्हा काजलला ते ऐकून धक्का बसतो. काजल म्हणते की बाबा अहो काय सांगतात तुम्ही, तिला सगळीकडे बघितलेस का? तर दिनकर म्हणतो की हो अगं मी केव्हाचा आवाज देतोय आणि परत तो मोठमोठ्याने संगीता संगीता करत असतो आणि तेवढ्याच संगीताच्या हातातील जो रॉकेलचा ड्रम असतो मोकळा तो खाली पडतो. त्या आवाजाने लगेच काजलला समजते की संगीता ही किचनमध्ये आहे. म्हणून दिनकर आणि काजल धावतच किचनमध्ये येतात आणि तेवढ्यात संगीता ही काडीची पेटी घेते आणि काडी ओढते, तिच्याकडेच बघत असते. त्यानंतर इकडे देवी आई समोर कलाला खूप मोठा एक संकेत होतो, कारण तो दिवा जो लावलेला असतो तर तो दिवा असा वाऱ्याने विझल्यासारखा होत असतो. तेव्हा लगेच कला आपल्या दोन्ही हाताने तो दिवा विझवण्याचा थांबवते आणि काय झाले असेल म्हणून तिला टेन्शन येत असते. त्यानंतर इकडे दिनकर आणि काजल संगीताजवळ धावतच येतात आणि संगीताच्या हातातील काडी ती बाजूला फेकतात आणि काजल ही ओरडते की काय झाले आई, का असे करतेस? दिनकर सुद्धा रडतच म्हणतो की संगे अगं काय झाले, काय करतेस तू हे सर्व? तेव्हा संगीता खूप रडत असते आणि मला सोडा असे ती मोठ्याने ओरडते, मोठमोठ्याने रडत असते की मला जगायचे नाही, माझ्यामुळे सर्व वाट लागली, माझ्यामुळे माझ्या पोरीच्या आयुष्याची संसाराची वाट लागली, त्यामुळे मला जगण्याचा अधिकार नाही, मला तो हक्क नाही. तेव्हा काजल म्हणते की अहो बाबा तुम्ही समजा, आई असे का करते? तेव्हा दिनकर म्हणतो की अगं संगीता काय करतेस तू हे सर्व, तू अशी स्वतःला दोषी मानू नकोस, आपण बसून बोलूयात, अगं तुला खूप त्रास होईल. तेव्हा संगीता म्हणते की नाही, मला कसला त्रास नाही, माझ्यामुळे माझ्या मुलीला त्रास होतो. तेव्हा काजलच्या डोळ्यात पाणी येते आणि ती म्हणते की अगं आई तू माझ्याशी बोल, आपण सर्व मिळून काहीतरी करूयात, आम्ही आहोत, तुम्ही आमच्याशी तरी बोल. तेव्हा संगीता मोठ्याने ओरडते की मला काही बोलायचे नाही, पण मला जगायचे नाही, माझ्यामुळे माझ्या पोरीच्या आयुष्याची वाट लागली, त्यामुळे मला जगायचे नाही. दिनकर आणि काजल सुद्धा खूप रडत असतात, त्यांना संगीताची अवस्था बघवत नसते. दिनकर रडत म्हणत असतो की अगं संगे तू असे बोलू नकोस. तेव्हा काजल म्हणते की अगं आई तू शांत हो, सगळं काही नीट होईल, आई शांत हो, सर्व काही नीट होणार आहे, तू शांत हो म्हणून संगीताला खूप प्रयत्न करून समजावतात आणि तिला बाहेर हॉलमध्ये तेथे सोफ्यावर बसायला घेऊन येतात. संगीता मात्र खूप रडत असते की मला जगायचे नाही, प्लीज मला जगून नाही, तुम्ही धरू नका, अडवू नका. दिनकर म्हणतो की अगं संगे का असे वागतेस तू, काय झाले?
तर काजल म्हणते की आई अगं प्लीज तू शांत हो. संगीता कुठे ऐकायला तयार असते आणि ती खूप रडत असते की का का तुम्ही मला वाचवलेत, मला मरून द्यायचे होते, माझ्यामुळे तुमच्या सर्वांच्या आयुष्याची माती झाली हो. तेव्हा दिनकर म्हणतो की संगे अगं तू अशी हतबल झाल्यासारखे वागू नकोस, शांत हो, ते घडले ते सर्वांना माहिती आहे. असे काय घडले होते की तू स्वतःच्या अंगावर राखेल टाकून जीवाचं बरे वाईट करायला निघाली होती? तेव्हा संगीता रडत म्हणते की माझ्यामुळे कलाच्या आयुष्याची वाट लागली, तिच्या संसाराची राखरांगोळी झाली, मी तिच्या स्वप्नाची वाट लागली. तेव्हा काजल म्हणते की आई अगं तू असे का बोलतेस? तेव्हा संगीता अगदी वेड्यासारखं रडत असते की काजल तू लांब हो, अगं माझ्यामुळे तुझ्या सुद्धा आयुष्याची वाट लागेल, माझ्या जवळ सुद्धा येऊ नकोस. संगीताचे हे वेड्यासारखे वागणे पाहून दिनकर आणि काजलला तर खूप टेन्शन येते, ते सुद्धा खूप रडत असतात. काजल म्हणते की आई अगं असे काही नाही, तू का असे बोलतेस? अहो बाबा तुम्ही तरी समजावा आईला, आई का असे करते? दिनकर म्हणतो की अगं संगीत तू भानावर आहे, का असे करतेस? संगीता म्हणते की नाही, आता मी कुणाचं काही ऐकणार नाही, मला जगायचे नाही. दिनकरला सुद्धा खूप रडायला येते आणि संगीता तर स्वतःच्या जीवाला त्रास करून घेतच असते. दिनकर म्हणतो की अगं स्वतःला आवर, तू काय बोलतेस, काय वागतेस हे सर्व. त्यानंतर इकडे कला ही देवघरातच असते आणि हात जोडून ती देवासमोर हे संकट कोणते असेल, का असे विचित्र माझ्याबरोबर घडत असेल, असे काय झाले असेल, आई प्लीज तू कोणतेही संकट आता माझ्यावर येऊन देऊ नकोस, माझ्या मनाला अगदी हुरहुर लागलेली आहे, काही वाईट तर घडणार नाही ना, माझ्या दोन्ही घरामध्ये सुख समाधान लागू दे, माझ्या कुटुंबातील लोकांनी कधी कुणाचे वाईट केलेले नाही, त्यामुळे दोन्ही कुटुंबावर कोणतेही संकट ओढू नकोस म्हणून देवी आईला ती हात जोडून प्रार्थना करते. त्यानंतर इकडे दिनकर हा समजावत संगीताला शांत करतो आणि काय संगे काय करायला निघाली होतीस, जर ऐनवेळेस मी काजल तेथे आलो नसतो तर काय किती मोठा अनर्थ घडला असता. काजल सुद्धा म्हणते की हो आई. तेव्हा संगीता आणखीनच रडत असते की तुम्ही मला मरून द्यायचे होते, का अडवले तुम्ही मला आणि माझ्या कलेच्या आयुष्याची वाट लागली आणि ते पण माझ्यामुळे. आज ती आपल्या घरी आली होती तेव्हा तिने मला सांगितले की तिच्यात आणि जावई बापूमध्ये काही खरं नाही, ती जे काही आपल्यासमोर वागत होती ते सर्व खोटं होतं, जावई बापू तिच्याशी खूप खूप खोटं वागतात, तिला तिच्या नवऱ्यापासून काहीही सुख नाही असे सांगत संगीता खूप रडत असते. हे ऐकल्यानंतर तर दिनकर आणि काजल या दोघांना सुद्धा खूप धक्का बसतो. तेव्हा संगीता रडतच म्हणते की हे सर्व तर माझ्यामुळे झालेले आहे, मीच याला कारणीभूत आहे. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं संगे तू जर आत्महत्या केली तर आपल्या मुलीचा संसार हा चांगलाच होणार आहे का? जे होऊन गेले, जे घडले ते मागे सरून गेले. तेव्हा संगीता रडतच म्हणते की अहो ते जरी होऊन गेले असले तरी अजून सुद्धा ते ते भोगते आणि ती तो त्रास कोणामुळे भोगते, माझ्यामुळे भोगते. मीच माझ्या कलाला माझ्यामुळे खूप त्रास दिला. माझ्या कलाने कधीही कोणाचे वाईट केलेले नाही, पण तिच्या नशिबाला हे कशामुळे आले? तेव्हा दिनकर म्हणतो की अगं आपल्या कलाने कधी तुला दोष दिला का संगीता? अगं कधी ती तुला उलटून बोलली का? तेव्हा संगीता रडत म्हणते की नाही अहो, माझी कला कधीही कोणाला उलटून बोलली नाही. खरंच ती खूप गुणाची आहे. ती इतकं दुःख सहन करते पण कधीही एका शब्दाने तिने मला सांगितले नाही. ती कधीच मला दोषी सुद्धा ठरवले नाही, कधी तर काही म्हणली सुद्धा नाही. पण माझेच मन मला खाते, माझंच मन मला त्रास देते की हे सर्व मीच केले म्हणून. तेव्हा दिनकर म्हणतो की संगे तुला इतके कळते तर मग मला सांग, तू आत्महत्या करून ताण कमी होणार आहे का? सर्वजण सुखी होणार आहेत का? अगं सर्व संकटाचा सामना करायला हवा आणि तू तर पळून निघालीस. आपल्या पोरींचा संसार तुला सुखी व्हायला पाहिजे ना. आपल्यामुळे तिच्या आयुष्यामध्ये तिला हा त्रास झाला असेल असे तुला वाटत असेल तर मग आपण जबाबदार आहोत ना. मग तिला त्या त्रासातून तिला मोकळं करायचे असेल तर ती जबाबदारी आपली आहे ना. अगं आई बाप म्हणून ती जबाबदारी आपलीच आहे. तेव्हा संगीताच्या सर्व काही लक्षात येते. काजल सुद्धा आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि आई प्लीज तू आता शांत हो असे संगीताला म्हणते. संगीता डोळ्यातील पाणी पुसते. आपली चूक आहे, आपण ती सुधारायला हवी हे तिच्या लक्षात येते आणि ती बडबडत असते. त्यानंतर इकडे कला ही रूममध्ये येते आणि दरवाजा लावते आणि ती लाईट चालू करते. तस लगेच अद्वैतला जाग येते. अद्वैत लगेच तिला म्हणतो की काय ग, रात्रीच्या वेळी घुबडासारखे का फिरत असते? मला झोपून दे, एकतर मला खूप कामं आहेत, तो लाईट अगोदर बंद कर, जरा इतरांचा विचार करत जा, झोप मोड केली तू माझी. तेव्हा कलाला खूप राग येतो. कला म्हणते की कसला माणूस आहे हा, फक्त स्वतःचीच काळजी असते, दुसऱ्याचं काही घेणे देणे नसते. मला झोप येत नाही म्हणून मी टाइमपास म्हणून लाईट चालू बंद करत होते. तिला खूप राग येतो आणि ती रागानेच तो लाईट बंद करते आणि परत आपल्या जागेवरून झोपते. परंतु तिला टेन्शनने काही झोप लागत नसते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला ही अद्वैतला म्हणत असते की प्लीज अरे मला सामान आणायचे, तू माझ्याबरोबर चल ना, अरे चल ना. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी कशाला? तर कला म्हणते की अरे जर गाडी घेऊन गेलो पिशव्या आपल्याला गाडीत ठेवता येतील आणि माझे सर्व काम हे पटापट होतील. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी नाही येणार आणि तो बाजूला निघून जातो. कलाला खूप राग येतो. कला म्हणते की काय रे सारखा सारखा माज दाखवतोस काय? म्हणून कला ही त्याच्या गाडीची चावी घेते आणि स्वतः ती गाडी घेऊन निघून जाते. तर अद्वैत रूममध्ये येतो आणि गाडीची किल्ली कुठे गेली म्हणून तो शोधत असतो. कला गाडी चालवायला बसते आणि बाजूला व्हा बाजूला हो, कारण तिला गाडी तर येतच नसते आणि जोरात ती गाडी मध्येच म्हणत असते की बाजूला व्हा, मला गाडी चालवता येत नाही. म्हणून तिला खूप ती घाबरते आणि जोरात ती एक गाडी समोरून येणार म्हणून गाडीचे ब्रेक दाबते आणि इतका मोठा अपघात होण्यापासून टळतो. तेव्हा कला तर खूप घाबरते आणि तेव्हा जेव्हा ती गाडीतून खाली उतरते तर तेथे खूप गर्दी जमलेली असते आणि तेथे पोलीससुद्धा आलेले असतात. तर लगेच इन्स्पेक्टर साहेब हे हवालदारांना म्हणतात की मॅडमला घेऊन पोलीस स्टेशनला चला. तेव्हा कला म्हणते की काय, आणि ज्या लेडी इन्स्पेक्टर असतात तर त्या लगेच कलाच्या हाताला धरतात आणि जी काही चूक असेल ना ती तिकडे सांग. तेव्हा कलाही म्हणत असते की आओ ताई प्लीज मला सोडून द्या, परंतु कला ही रागानेच त्या इन्स्पेक्टर साहेबांकडे बघत असते. तेव्हा आता अद्वैत कलाला येथून सोडवण्यासाठी कसा येतो ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.